बातमी कोल्हापुरातून कोल्हापुरात पावसाला सुरुवात झाली आहे तसंच भात लावणीच्या कामाला वेग आला आहे कोल्हापुरात पारंपरिक पद्धतीनं भात शेती केली जाते आहे शेतामध्ये पारंपरिक पद्धतीनं भात लागवड केली जाते आहे भात शेती त्यामुळे या कामाला वेग आला आहे शेतकरी भात लावण्यात मग्न आहेत कोल्हापुरात भात शेतीला पूरक पाऊस पडल्यानं शेतकरी आनंदामध्ये आणि शेतामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी भात शेती करत आहेत या शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल बोहिटे यांनी पाहूया हो सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाला सुरुवात झाल्यानंतर शेतकरी लगबगीने शेतामध्ये काय पेरत असेल तर ते सर्वप्रथम भाताची शेती केली जाते आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वच शेतकरी जे आहेत ते रोपाची शेती करताना पाहायला मिळत आहेत भात शेती जी आहे ती मोठ्या प्रमाणात या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये केली जाते आणि आपण पाहताय की जे शेतकरी आहेत ते आता आपली रोपं जी आहेत ती लावायला सुरू केलेली आहेत आपल्यासोबत शेतकरी देखील आहेत मामा नाव सांगा तुमचं गाव कोणतं तुमचं आणि कुठला भात आहे किती दिवसांनी येतो काय एवढ्या भागामध्ये लावल्यानंतर किती पोती भात जो आहे तो तुम्ही उत्पन्न घेता ते आ, भात आहे शुभांगी ह्याला तीन महिन्याचं पूर्ण पीक असतं हे तीन महिन्यानंतर म्हणजे नव्वद दिवसाचं पीक आहे नव्वद दिवसानंतर ते पूर्ण पकव होतंय आणि त्याच्यानंतर आम्ही कापतो हे आता कमीत कमी दहा गुंटे जागा जा असेल तर ते त्याला दहा पि पिशव्या निघतं म्हणजे चार क्विंटल समजा किंवा चार क्विंटल पाऊस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे कशा प्रकारे याचा याचा फायदा फायदा आता शेतीला शेतीला होणार होणार आहे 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 हो पाऊस भरपूर भरपूर आणि पाणी आम्हाला रोप वगैरे लावायला सोपं पडतंय पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक दिलासादायक बाब आहे कारण या भाताच्या शेतीला मोठ्या प्रमाणात पाणी लागतं आणि ते पुरेसं पाणी या पावसामुळे शेतकऱ्यांना मिळालेलं आहे व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोटे जय महाराष्ट्र न्यूज कोल्हापूर